हम्म, हम्म.
हॅलो, काय करताय?
काय करत होती मी आता?
मला काय माहित तू काय करतो तिथं.
नाही नाही, आधी काय सांगितलं?
मला कुठं सांगितलं?
किती बेवकूफ आहे.
मी कुठं बेवकूफ आहे बे?
आहे ना बे.
नाही ना बे, मी नाही आहे बे, तूच आहे बे.
काय बे?
हा बे, तूच बेवकूफ आहे बे.
तू महाबेवकूफ आहे.
अरे तू त्याच्यापेक्षा महाबेवकूफ आहे बे. तू ट्रिपल महाबेवकूफ बेवकूफ आहे बे. काय करताय?
काय नाही, असंच आहे.
हा,
अशीच बसून आहे.
अशीच बसून आहे.
बसून झोपून काय करता फक्त.
अच्छा अच्छा, बरं बरं. अजून?
काय नाही.
अच्छा, मग अजून?
अजूनच्या समोर काही येते का?
हो येते ना.
काय?
नंतर.
कुठे आहे तू?
अच्छा नंतर. मी का असंच बाहेर फिरत आहे, बोल ना. हा,
हम्म.
अजून जेवली?
हो.
काय जेवली?
मुंगण्याच्या शेंगा होत्या.
हा, कशाच्या?
हम्म. मुंगण्या. ते लंबी लंबी रे राहते ना, ते चुसून चुसून खावं लागते गन्न्याच्या रस सारखं.
नको बा, काही सांगू नको असं काहीतरी आम्हाला.
पण
हा हा हा.
खाल्लं नाही कधी? खाल्लं.
समोर समोर नाही नाही नको. जसं म्हणजे अनकम्फर्टेबल आम्ही खातच नसतो.
<laughs>
जे खाण्यासाठी कम्फर्टेबल असते तेच, म्हणजे असं ते व्यवस्थित दोन्ही हातांनी एका हाताने व्यवस्थित खाता येईल तसंच काहीतरी खातो आम्ही.
मग काय, मी दोन दोन तीन तीन हाताने खाता का?
तीन आहे का?
नाही ना.
मग तू हस के.
आहे ना तीन. मम्मीचा हात राहतो, पप्पाचा हात राहते, आईचा हात राहतो.
असे तर माझ्या पंधरा आहे घरी.
सो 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 सो.
हम्म.
काय नाही.
बरं एवढं सांग, कोणाच्या प्रेमात पडली होती का आतापर्यंत?
नाही यार, पडली नाही.
मग उभीच होती का बरं?
हो.
हा, अरे सांग ना, विचारत आहे ना मी.
तो अरे लागल्यावर मला लागेल ना पडल्यावर.
अरे भामटे,
अबे.
तसं नाही.
मग
कोणाच्या प्रेमात पडली होती का म्हटलं. म्हणजे समजून जा ना आता यार, लाईट लागत नाही का तुमच्या लवकर?
नाही ना.
का बरं ना?
टाइमच तर नाही.
<laughs> हे काही आहे यार. सांग ना, मी विचारत आहे ना याच्या अगोदर.
अरे नाही ना.
वा वा.
सांग ना, पडली होती का कोणाच्या प्रेमात?
नाही ना रे.
खोटी नको बोलू यार माझ्यासोबत.
अबे जाय ना बे.
कुठं जाऊ बे?
कुठं बी जा.
तू चलता का बे?
नाही बे.
काऊन बे? तू चलशील तर मजा येईन बे, एकट्याला मजा नाही येईन बे. हा.
मी कुठंच येत नाही.
का बे?
मी घरातच राहते.
घरातच राहतो बे.
हम्म.
अरे घरात राहू राहू जाडी होशील बे.
चालते ना गाडी रेडी कमी हवा आली की उडून जाशील असं म्हणते.
आ- कोण म्हणते? घरचे असे म्हणते का बे?
नाही बे, बाहेरचं म्हणते बे.
अच्छा का बे?
सुद्धा बोल बे.
हा.
चांगला बोल.
चांगला बोलू? तूच तर स्टार्ट केलं, मला म्हणते चांगलं बोल.
तू केलंय बे.
अरे बे, मी नाही गेला बे. तू हस के. अजून जेवली बे?
दहा वेळेला जेवत नसतो मी, नंतर जेवतो.
अजून बे?
काय नाही.
काय म्हणते तुमच्या इकडचं वातावरण बे? पाऊस बिऊस येत आहे का बे?
हं?
पाऊस बिऊस येत आहे का तिकडे?
नाही.
अच्छा. अजून?
काय कडाक्याची ऊन तपत आहे, गरमी.
कडाक्याची ऊन तपत आहे बापा. तशी काय हा इंट- हे देत आहे, बातम्या बातम्या सांगत आहे.
काय?
आज आमच्या इकडे, सॉरी, एक्सेट्रा एक्सेट्रा शहरामध्ये कडाक्याची ऊन तपण्याची शक्यता दाट होती. वातावरण पारा हा सदतीस सेल्सिअसच्या वर गेलेला होता. <laughs> कडाक्याची, बाप्पा बाप्पा, किती मोठा शब्द आहे कडाक्याची. आमच्याकडे ऊन होती असं काहीतरी ठीक आहे.
मग कसं म्हणू?
आमच्याकडे ऊन होती चांगली, कडाक्याची ऊन होती.
अरे मग आता जसं आहे तसं चांगलं आहे, किती तपलंय अजून.
हम्म. जाऊ दे आता, उत- उतरला ना.
हम्म.
अजून?
हम्म, सहा वाजले.
अच्छा, अजून?
काय नाही, कुत्रे भुकत आहे, कुत्रे आहेत आमच्या बाजूला, छोटे छोटे पिल्ले तीन.
ते भुकत थोडे ना असते बे.
अबे नाही बे, चांगले आहे ते.
अरे ते क्यूट क्यूट आवाज काढत असते बे.
नाही काढत, काढायचं यार बे मी.
सगळे काढायचं आहे.
हो.
बरोबर आहे ना, आजूबाजूचा प्रभाव पडतोच त्यांच्यावर.
त्यांची आई भिकारी आहे म्हणून ते काढे.
पप्पांनी पाहिलं का त्यांचे?
नाही.
का बरोबर?
काय माहित कुठं आहे, सोडून गेले त्यांना.
त्यांचे पप्पा तसेच असतात बे. त्यांची प्रोसेस करून जातात आणि चालले जातात ते. नंतर सगळं त्यांच्या आईला पाहावं लागतं बे. तू असं के रोकता सही. अजून बे?
काय नाही.
अच्छा. हो भाई भाई भाई, किती वाजले बे?
सहा.
अच्छा.
सांग ना, तू प्रेमात नाही पडली का?
नाही.
मग कधी नालीत?
अजिबात नाही.
मी पडलो होतो एक वेळा नालीत. ते जेव्हा लहान होतो तसं पूर्ण पडलो होतो. आणि असा पडलो होतो का मग मला तीन चार वेळा आंघोळ करावी लागली होती ते गरम पाण्यानं.
अरे रे रे.
हम्म. नाही पडली कधीच?
नाही ना.
नाल्यात पडली कधी?
नाही.
मला वाटलं नालीत नाही, नाल्यात पडलीस मोठ्या.
नाही ना,
नदीत पडली होती आहे ना, तू सांगितलं होतं मला एक वेळा नदीत पडली होती.
हा, नदीत पडले.
त्यावेळेस वाहून गेली असती किती बरं झालं असतं.
अरे यार, काय यार, सगळेजण आले ना वाचवायला.
हा.
ती गोष्ट मी कधीच विसरू नाही शकत.
अच्छा.
सगळेजण आले तिथे बरं झालं या झाडाला अटकली, नाहीतर चालली धरणात मी.
अच्छा बे. जायचं होतं बे.
हो यार, धरण पाहायला गेला होता समुद्रामध्ये.
हम्म.
पहिले नदीतून कसं तरी धरणात, मग समुद्रात. यार किती मोठा.
जाऊ दे बे.
अरे माझी बॉडी सापडत होती की नाही यार, यांना काय माहित, मी तर वाहून गेली असती.
काय? बडी सापडली असते बॉडी? अच्छा.
काही.
हम्म. सापडली सापडली नसती तरी चाल- त्यांना एक्सेप्ट केलं असतं, जाऊ द्या, गेली ते आता.
हम्म.
तू हस के रोकदा सही. अजून बे?
काही नाही.
अच्छा बे. तुम्ही सांगा बे, तुम्ही फोन नाही केला बे, दोन दिवस झाले बे.
ते तू तू केला का? नाही ना, मग मी का करू?
हो, मी नाही केला, मग कोणी केला?
आत्ता तू केला, आधी तर मीच करत होती ना.
मग मग अधिक मग के केला असतं तर लाईक असं हलकं नाही हल झालं असतं काय, म्हणजे आभाळ वर गेलं असतं आणि जमीन खाली आली. सॉरी, आभाळ वरच असते म्हणा. अं, जमीन वर गेली असते आणि आभाळ खाली असं काही झालं असतं काय?
नाही.
मग
अरे मलाच कुठं वेळ आहे.
हो, वेळ नाही आहे तुला.
नाही ना.
जाऊ दे बाई, मला माहित आहे किती वेळ ऑनलाईन राहत होतं.
किती वेळ?
दिवसातून अप्रॉक्सिमेटली सहा तास तू ऑनलाईन राहतस.
दहा तास.
सहा. आणि चार तास इकडे तिकडे बोलत असेल कोणासोबत, म्हणजे दहा तास असेच गेले आणि दहा तास झोपीचे, म्हणजे उरले चार तास.
हम्म.
चार तास तुला घरचे तर आई तर काही समजून जा. तू हस के रो.
काही नाही यार, इथे दोन दोन मोबाईल चालवणं चालवणं चालू.
ओ भाई भाई भाई, मजा आली तुम्हाला तो दोन दोन मोबाईल. अजून बे?
काही नाही बे.
होऊन बे.
काही नाही बे, पेपरचं टेन्शन आहे रे.
तुला सोडतो पेपर.
हम्म.
म्हणजे जाऊ दे ना बे, पेपर येतच राहते.
पेपरचं काही नाही यार, एक तारखेला माहित नाही तुला प्रॅक्टिकलचे पेपर आहे म्हणून ऑनलाईन.
ऑनलाईन आहे?
मग एक ते सरनी.
कोणी सांगितलं? कोणत्या?
आमच्या कॉलेजच्या सरनी.
आगला होत्या सराला अंगा डब्बी देऊ.
आहे यार.
एक ते सात आठ तारखेपर्यंत ऑनलाईन पेपर आहे.
जाऊ द्या, होतच असते ते.
काय कसं काय
बरं सांग ना, प्रेमात पडली होती का कोणाच्या?
नाही ना.
का तर का नाही पडली? का काऊन नाही एन्जॉयमेंट केला तो मुमेंट?
अबे गधे आहे इकडं कोण.
काय नाही आहे?
अरे तू काय बोलत आहे?
मी विचारतो, तू प्रेमात पडली का नाही पडली तर?
अरे नाही ना.
का नाही पडली?
कारण कशी पडू? कसं असतं पडू?
कशी पडू म्हणजे? असं असते का यार?
मग कसं असतं?
पडायचं ना.
मग कसं?
नाही परत परत थोडी येते टाइम.
हम्म.
असं पडायचं की जसा दारू पिऊन बेवडा पडते ना तसं. मुझे पीने का शौक नहीं है, पीता हूँ गम भुलाने के लिए, ऐसा म्हणते तो मग.
नाही यार, फालतू याच्यामध्ये पडली नाही.
फालतूच्यात नाही पडली? अच्छा, हे फालतू होतं का मग?
फालतू.
अच्छा, आता तू पडली असशील तर मला काय सांगशील? जसं कोणी नालीत पडला थोडी ना कोणी कोणाला सांगते.
तू तर पडला होता.
आम्ही पडला तर मी सांगतो. अरे कारण का विदर्भाचे माणसं मोठ्या मनाची असते.
हो का? मग आम्ही का मराठवाड्यात राहतो?
बहुतेक.
हम्म. विदर्भात
बरं ठीक आहे, मग ठेवू.
ठेव.
बरं ठेवतो मग.
काऊन का विचारलं ते सांग आधी.
काय ते तर मी तुला संध्याकाळी सांगणार, आता नाही सांगणार.
कसं कसं बाप्पा.
तसंच असते बाप्पा. तुम्ही जसं सांगत नाही तुम्ही प्रेमात पडला होता का नाही, आम्ही पण तसंच सांगतो बाप्पा.
अरे मी पडलोच नाही ना.
समजलं बाप्पा? अरे पडला असेल ना बा असा. इथं आहे ना सर्वजण पडतेस, कुणीच उभं राहत नाही.
कुठं?
तिथं.
तिथं कुठं?
तिथंच.
तिथं
अरे तिथं ना.
तिथं कुठं?
तिथंच.
तिथं कुठं?
तिथं.
तिथं कुठं?
तिथं. बरं अजून?
काय नाही. तू सांग काय करतो एवढ्या दिवस नंतर कॉल केला?
अजून एवढ्या दिवस नंतर कुठं बे, एकच दिवस आड गेला फक्त त्याच्यासाठी.
बकवास बकवास कर रही है हम.
तुम हो, तुम्हारा बकवास चल रहा है. हेलो.
हाँ.
तो ठीक है, हम बाद में कॉल करते हैं फिर.
हम्म.
तुम ही करना, तुम्हें टाइम मिलेगा तो. हेलो.
तर रात्रीच्या दोन वाजता करू.
हेलो.
हाँ.
तुम अब तुम्हारी पार्टी चलेंगी तो मैं तुमको बाद में कॉल करूंगा, ठीक है?
मेरी पार्टी.
तुम्हारी पावरी हो रही है क्या? पावरी हो रही है?
हाँ वो ये नहीं, ये हमारी कार है, ये हम है और ये हमारी पार्टी हो रही है.
<laughs> पावरी हो रही है, पावरी हो रही है. <laughs> ठीक आहे, मग नंतर करतो हा.
हम्म.
तूच करजो, तुला टाइम भेटला तर.
मला टाइम नाही मिळत रे यार.
अच्छा, मग मीच करून काढा, ठीक आहे.
हम्म.
ठीक आहे, बाय, टेक केअर.
हम्म.